भाजपकडून माळशिरसमध्ये रात्री बनावट नोटांचं वाटप केल्याचा आरोप Uttam Jankar यांनी केलेला आहे. त्यामुळे एक गंभीर आरोप हा उत्तम जानकरांकडून करण्यात आलेला आहे. भाजपकडून माळशिरसमध्ये रात्री बनावट नोटा वाटण्यात आल्या असा एक गंभीर आरोप Uttam Jankar यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काय नेमकं स्पष्टीकरण देण्यात येतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
या मंडळींनी नोटासुद्धा बनावट वाटलेल्या आहेत. अनेक दुकानदार नोटा घ्यायला तयार नाहीत. म्हणजे यांचं राज्य बनावट होतं. यांनी हे सगळं राज्य लुटून खाल्लं आणि या लुटलेला पैसा या मतदारसंघामध्ये जवळजवळ 35 कोटीच्या आसपास नुसत्या माळशिरस तालुक्यामध्ये वाटलेला आहे आणि सगळ्या नोटा बनावट आहेत. तरी लोकांना माझी विनंती आहे की ह्या नोटा खऱ्या आहेत का खोटे आहेत, दुकानदाराकडे जाऊन आपण चौकशी करावी आणि अशा प्रकारे बनावट सरकार, बनावट माणसं आणि बनावट हा धंदा हे सरकार उकरून टाकावं, एवढंच या निमित्तानं सांगतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.